Amit Shah असं म्हणाले की जनतेने दाखवून दिलेले आहे की खरी Shivsena कोणाची आणि खोटी Shivsena कोणाची. गेल्या निवडणुकीमध्ये जनतेने दाखवलेलं आहे असं Amit Shah म्हणाले. आता या अमित शहाला सांगतो की जर तुम्हाला खरी Shivsena बघायची असेल आणि तुमच्यात जर खरंच हिंमत असेल तर ईव्हीएम मशीनवर मतदान घ्यायचं बंद करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. जर तुम्ही खरंच एका बापाच्या अवलाद असाल आणि खरंच या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सक्षम असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण आहे असं तुम्हाला वाटत असेल तर खरंच तुम्ही एकदा होऊन जाता बॅलेट पेपरवर निवडणुका. ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे करून कोणी निवडून येतो, गाढव सुद्धा निवडून येते. गाढव जरी निवडणुका निवडणुकीला उभारलं तरी तोही निवडून येईल गाढव, तसा प्रकार आहे. तुम्ही ईव्हीएम मशीन मध्ये कुटाणे करत बसणार, काड्या करत बसणार आणि त्या मशीनमध्ये काय तर नाही तसली लपडे करून कुटाणे करून निवडणुका जिंकणार आणि वरून वरून म्हणणार की आम्हीच किंग आहोत या देशाचे आणि महाराष्ट्राचे. तर मी काय म्हणतोय, अमित शहाला फक्त एकदाच फक्त एकदाच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. तुमची लायकी काय आहे या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये समजून जाईल. त्यामुळे खरी Shivsena कोणाची आणि खोटी Shivsena कोणाची हे जनतेला माहित आहे. हो, माहितच आहे. ज्यांनी दुसऱ्याचा बाप चोरला, ज्यांनी दुसऱ्याचा पक्ष चोरला, ज्यांनी दुसऱ्याचं चिन्ह चोरलं, ते कसं ओरिजिनल Shivsena असू शकते? ते गद्दारच आहेत. ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि Shivsena माझ्या बापाची आहे असं ज्यांनी म्हणलं, त्यांची कशी Shivsena असू शकते? भारतीय जनता पार्टीनं तात्पुरतं हे एकनाथ शिंदेला दिलेलं आहे Shivsena, कारण की एकनाथ शिंदेनं भ्रष्टाचार केलेला आहे. एकनाथ शिंदेच्या पीएला नोटीस गेली होती, समृद्धी महामार्गामध्ये काय भ्रष्टाचार झालाय याची नोटीस गेली होती शिंदेच्या पीएला, पेपरमध्ये छापून आलेला आहे. मग त्यावेळेस हे सगळं षडयंत्र रचलं गेलं. गुवाहाटीला गेले पळून, परत सुरतला गेले. हे अशा पद्धतीने Shivsena चोरण्याचं काम केलं. हे चोर लुटेरे दरोडेखोर आहेत. आमची Shivsena चोरणारे हेच लोक आहेत जे आज म्हणतात की खरी Shivsena कोणाची, खोटी Shivsena कोणाची. अरे ज्या बाळासाहेबांनी, आमच्या बाळासाहेबांनी निर्माण केलेली Shivsena एकोणीसशे सहासष्ट ला आमच्या बाळासाहेबांनी जीवाचं रान करून मराठी माणसासाठी निर्माण केलेली Shivsena तुम्ही मामूली गद्दारांना घेऊन फोडलात, कारण की त्यांच्यावर ईडीची चौकशी आहे, त्यांना वापर करून तुम्ही ते आमचं चिन्ह त्याला दिलात.
याला सरळ सरळ लढाई म्हणत नाहीत, नामर्दपणा म्हणतात, नामर्दपणा. Amit Shah हा माणूस खरंच मर्द असेल तर त्यांनी निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे. Amit Shah यांनी तोंड उघडा लावून आम्हाला मध्यंतरी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा या माणसाने यांच्यावर टीका केली, त्यांच्यावर नाही तसले विटंबना करण्याचा प्रकार या Amit Shah ने केला. खरं तर या Amit Shah ची महाराष्ट्रात पाय ठेवायची लायकी नाही, खरं सांगतो. कारण की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला त्या Amit Shah ची महाराष्ट्रामध्ये पाय ठेवायची लायकी नाही, लायकी पुन्हा एकदा सांगतो, होय लायकी नाही. हा, परंतु आमचेच मराठी माणसं त्या लोकांना मोठे करतात, त्या लोकांचे तळवे चाटतात. अरे खरा स्वाभिमान असला असता ना तर त्या Amit Shah समोर हुजरेगिरी तुम्ही केला नसता. ज्यांनी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला ना त्या Amit Shah ची तुम्ही हुजरेगिरी करताय, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. महाराष्ट्राचा स्वाभिमान घाण ठेवला तुम्ही, बेईमान झालात, बेईमान, पैशासाठी लाचार झालात. ही लाचारी तुम्हाला जास्त वेळ चालणार नाही. एक ना एक दिवस ज्यावेळेस बॅलेट पेपर निवडणुका होतील त्यावेळेस भारतीय जनता पार्टी या देशाच्या कुठल्याच राजकारणात दिसू दिसणार नाही आणि कुठं तुम्हाला हे दिसणार नाही. एक दिवस असा येणार, कारण की इंग्रजांनी सुद्धा दीडशे वर्ष राज्य केलं, आपल्या क्रांतिकारकाने हा देश लढून जिंकला. त्या पद्धतीने आता ही लढाई लढा लढायची आम्हाला, कारण की आम्ही आता जर नाही लढलो तर येणार पुढच्या पिढ्या बर्बाद होणार आहेत, बर्बाद. येणाऱ्या पिढ्यांना जर चांगले दिवस आणायचे असतील तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आक्रमक लढा हा लढावाच लागेल, प्रत्येक मराठी माणसाने लढावं लागेल. तुम्हाला जर चांगले दिवस आणायचे असतील या महाराष्ट्रामध्ये, खरी लोकशाही आणायची असेल तर या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात उभे राहा, लढा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय, लढा, संघर्ष करा, संघटित व्हा. तुम्ही जर आता लाचारी केलात तर भविष्यातल्या पिढ्यानपिढ्या तुम्हाला लाचारी करावं लागणार आहे, पिढ्यानपिढ्या तुम्हाला गुलामी करावं लागणार आहे, हे तुम्हाला सांगतो. म्हणून Amit Shah च्या या वक्तव्याचा आम्ही धिक्कार करतो. Amit Shah डरपोक माणूस आहे, भिकोरडा माणूस आहे, तो आमची Shivsena एका गद्दाराला दिलेला आहे. अरे निवडणूक आयोगाला, निवडणूक आयोगच्या व्यक्तीला व्यक्तीला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार या भाजपला कोण दिला? निवडणूक आयोगाची निर्मिती एक स्वायत्त आहे, एक स्वतंत्र आहे, परंतु त्याच्यावर दबाव भारतीय जनता पार्टी आणते. अमुक अमुक माणसाला पक्ष दिला जातो, अमुक अमुक माणसाला पक्षाचे चिन्ह दिलं जातं. काय लावलंय या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये? वाटोळ केले, वाटोळ या भाजपनं.
सगळे पक्ष तोडा फोडा राज्य करा. इंग्रजाची नीती चालू झालेली आहे इंग्रजांची, आणि ही इंग्रजांची नीती भारतीय जनता पार्टी वापर करते. तोडा फोडा आणि राज्य करण्याचे मनसुबे यांनी आखलेले आहेत. म्हणून मराठी माणसांना सांगतो, सावध व्हा, वेळीच जागे व्हा. येणारा काळ हा खूप धोक्याचा आहे, ही धोक्याची घंटा आहे. उठा, संघर्ष करा, संघटित व्हा, पेटून उठा. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितले, हात जोडून जर न्याय मिळत नसेल तर तोंडावर मारून न्याय मिळवा. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहोत, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत. आणि खरी Shivsena बघायची असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेमध्ये या, वाघाच्या शिवसेनेमध्ये या, गद्दाराच्या शिवसेनेमध्ये जाऊ नका. त्यांनी आपलं नाव जरी चोरलं असेल तरी मूळ आपला पाया हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे आहेत. त्या बाळासाहेबांच्या विचारांना धरून आपल्याला Shivsena आणि शिवसेनाच वाढवायची आहे. जय महाराष्ट्र.